यहोवा देवाने जग निर्माण केले तेव्हा त्याच्याबरोबर येशू ख्रिस्त हा होता. योहान अध्याय आठ ओवी अठ्ठेचाळीस ते एकोणसाठ. येशू ख्रिस्ताने यहुदी लोकांना म्हटले, जो यहोवा देवापासून आहे तो मी सांगितलेले यहोवा देवाचे शब्द ऐकतो. तुम्ही यहोवा देवापासून नाहीत म्हणून तुम्ही ते ऐकत नाही. तेव्हा यहुदाने त्याला उत्तर देऊन म्हटले, तू शोमरोनी आहेस व तुला भूत लागले आहे, हे आम्ही ठीक म्हणतो की नाही? येशूने त्याला उत्तर देऊन म्हटले, मला भूत लागले नाही, तर मी आपल्या बापाचा यहोवा देवाचा सन्मान करतो आणि तुम्ही माझा अपमान करता, आणि मी आपले गौरव पाहत नाही. जो ते पाहतो व न्याय ठरवितो असा एकच यहोवा देव आहे. अनुवाद अध्याय अठरा ओवी अठरा. यहोवा देव म्हणतो, मी माझे शब्द माझा सेवक येशू ख्रिस्त याच्या तोंडात घालेन व तो माझ्या वतीने बोलेन, व जे कोणी ऐकणार नाही त्याच्याकडे मी त्यांचा हिशोब मागून घेईन. म्हणजेच पृथ्वीवर येशू ख्रिस्त जे बोलला ते यहोवा देवाचे शब्द आहेत. येशू ख्रिस्त म्हणाला, मी तुम्हाला सांगतो, जर कोणी माझे वचन म्हणजेच यहोवा देवाचे वचन पाळील तर तो कधीही मरणार मरण पाहणारच नाही. यहुदी त्याला म्हणाले, तुला खरंच भूत लागले आहे, हे आता आम्हाला समजले. अब्राहाम मेला, सर्व भविष्यवादी मेले, आणि तू म्हणतोस जर कोणी तुझे वचन पाळील तर त्याला कधीही मरणाचा अनुभव येणारच नाही. मरणाचा अनुभव येणार नाही म्हणजे ते लोक सुखलोकात असतील. लूक अध्याय सोळा ओवी तेवीस. आणि मृतलोकात धनवान मनुष्य यातना भोगत असताना त्याने आपली दृष्टी वर स्वर्गाकडे केली, तेव्हा अब्राहम व त्याच्या उराशी भिकारी लाजर त्याला दिसले. मग तो हाक मारून म्हणाला, बापा अब्राहमा, माझ्यावर दया कर आणि लाजराला पाठव, यासाठी की त्याने आपले बोटाचे टोक पाण्यात बुचकळून माझी जीभ थंड करावी, कारण या जाळामध्ये मी क्लेश भोगीत आहे. प्रकटीकरण वीस अध्याय चार वी अध्याय वीस ओवी चार. जे यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळतात व मृत्यूला भजत नाही ते ख्रिस्ताबरोबर जिवंत होऊन हजार वर्षे राज्य करतील.
यहुदी त्याला म्हणाले, आमचा बाप अब्राहम याच्यापेक्षा तर तू मोठा नाहीस ना? तो मेला, सर्व भविष्यवादीही मेले, तू आपणाला म्हणतोस तरी कोण? येशूने उत्तर दिले, जर मी आपले स्वतःचे गौरव केले तर माझे गौरव काहीच नाही. जो माझे गौरव करतो तो माझा बाप यहोवा आहे. त्याच्याशिवाय तुम्ही म्हणता की तो आमचा देव आहे, परंतु तुम्ही त्याला ओळखले नाही, परंतु मी त्याला ओळखतो. आणि जर मी त्याला ओळखत नाही असे जर मी म्हणेन तर मी तुमच्यासारखाच लबाड होईन, परंतु मी त्याला ओळखतो व त्याचे वचन पाळतो. तुमचा बाप अब्राहम माझा दिवस पाहायला हर्षित झाला आणि तो पाहून त्याला आनंद झाला. तेव्हा यहुदी त्याला म्हणाले, तू अजून पन्नास वर्षाचा झाला नाहीस आणि तू अब्राहमाला पाहिलेस काय? येशूने त्याला म्हटले, मी तुम्हास खचित खचित सांगतो, अब्राहम झाला त्या अगोदरपासून मी आहे. यावरून त्याने त्याच्यावर फेकण्यासाठी धोंडे उचलले, परंतु येशूने आपणास अदृश्य करून तो मंदिरामधून निघून गेला. येशू ख्रिस्त हा यहोवा देवाचा पुत्र आहे व त्याला यहोवा देवाने मानवजातीच्या उद्धारासाठी पृथ्वीवर तलावर पाठवले व त्याच्याकडून मानवजातीचा उद्धार करण्यासाठी त्याला यहोवा देवाने कोकरा म्हणून अर्पण करून घेतले. आणि तो हे शब्द बोलला ते यहोवा देवाने त्याच्या तोंडात घातलेले शब्द आहेत. येशू ख्रिस्त यहोवा देवाने जेव्हा जग निर्माण केले तेव्हा त्याच्याबरोबर होता. म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्ही या जगाचे आहात, मी या जगाचा नाही. पृथ्वी निर्माण झाल्यानंतर यहोवा देवाने अब्राहमाला निर्माण केले. म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो, अब्राहम झाला त्यापूर्वी मी होतो. योहान अध्याय सतरा ओवी पाच. तर आता हे बापा, जग होण्यापूर्वी तुझ्याबरोबर मला जे गौरव होते त्याकडून तू आपला स्वतःबरोबर माझे गौरव कर. आदाम व हेवाने केलेले पाप धुवून काढण्यासाठी यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला पाठवणार आहे हे अब्राहमाला माहीत होते. म्हणून अब्राहम तुमचा बाप मला पाहून हर्षित झाला. आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या व येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने त्याच्यासमोर मांडूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.